सगळ्यात पहिला प्रश्न तुम्हाला पहा, हा उपराष्ट्रपतींवरचा, राईट? आपले जे उपराष्ट्रपती आहेत त्यांच्यावरती हा प्रश्न विचारलेला होता की तीन कथनं दिलेली आहेत, ही तिन्ही कथनं बरोबर आहेत, अचूक कुठली विधानं आहेत ती बघायची होती. तर मग आपण पाहून घेऊया काय होता प्रश्न, कसा तुम्ही सॉल्व्ह करू शकला असतात आणि how our mind map would have helped you. मग उपराष्ट्रपतींच्या पात्रतेबाबत अयोग्य विधान तुम्हाला निवडायचा होता. इथं पहिलं तुम्हाला दिलंय भारताचा नागरिक असावा, राईट? आपल्याला माहिती आहे भारताचा तो नागरिक असायला पाहिजे, इंडियन सिटीजन असणं कंपल्सरी आहे. त्यानंतर 45 वर्ष पूर्ण असायला हवी, नाही, इथं काय सांगितलंय 35 वर्ष. पहा माइंड मॅपमध्ये एक आपला उपराष्ट्रपतीचा पेज नंबर 69 वरती पॉलिटीच्या माइंड मॅपमध्ये पहा उपराष्ट्रपतींचं सेपरेट टॉपिक आहे ज्यामध्ये तुम्हाला इथं दिलंय. Okay, I just zoom in more, इथं दिलेलं आहे पहा. हा इथं सांगितलंय क्वालिफिकेशन काय, भारताचा नागरिक, वयाची 35 वर्षे पूर्ण असावी आणि राज्यसभा सदस्य म्हणून निवडून येण्यास पात्र असावा. तिसरा स्टेटमेंट आपला हाच होता. पहा काय, लोकसभा सदस्य म्हणून निवडून येण्यास पात्र नाही, हे पण चुकीचं आहे, हेही चुकीचं आहे, म्हणून तुमचं उत्तर इथे अयोग्य उदाहरण पाहायचं होतं, फक्त बी आणि सी ह्याचं उत्तर आलं असतं, राईट? पहा एक पॉइंट तुम्हाला ह्यांच्याबद्दल उपराष्ट्रपतींबद्दल विचारलंय, या मॅपमध्ये तुम्हाला उपराष्ट्रपतींची सर्व माहिती मिळणार. मग त्यांचं क्वालिफिकेशन काय असतं, किती त्यांचा कार्यकाळ असतो, कसं त्यांना निवडलं जात असतं, राईट? लोकसभे आणि राज्यसभेचे मेंबर्स त्यांना निवडतात, कशी त्यांची निवडणूक प्रक्रिया आहे. पहा कलम 66(1) निवडणूक प्रक्रिया डिटेलमध्ये इथे दिलेली आहे. त्यांची पात्रता कलम 66(3) डिटेलमध्ये इथे दिलेली आहे. या एका पेजमध्ये आपण म्हणतो ना की कधीही रिव्हिजन करताना वन पेजर नोट्समधनं रिव्हिजन करायचं, हे वन पेज आहे, एका पेजमध्ये उपराष्ट्रपती सर्व क्लिअर झालंय.